अरे पक्या आहे ना पक्या, हा पक्या माझा बेस्ट फ्रेंड आहे. हा, माझा चांगला मित्र आहे पक्या. हा, प्रत्येक सुख दुःखात माझ्याबरोबर असतो आणि मला पण ना त्याचा जाम सपोर्ट आहे. हा, पक्याचा मला जाम सपोर्ट आहे. हा, तो माझ्याशिवाय काहीच करत नाही. पण काल काय झालं माहिती आहे? काल पक्या मला न सांगता एकटा गपचूप जाऊन दारू पिऊन आला रे. हा, दारू ठोसून आला. शुद्ध नव्हती त्याला, अजिबात चालायची शुद्ध नव्हती. हा, असा पडत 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 चालला होता. अचानक धडपडला माझ्या अंगावर. हा, मी बोललो, काय रे पक्या, हा यायला दारू पिऊन आलास ना? हा, एकटाच मला न घेऊन जाता तू एकटाच दारू पिऊन आलास? तो म्हणाला, मन्या, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस, तुला मी नाही पाजली रे, मी एकटा पिऊन आलो. मी बोललो, तेच बोलतोय, तू एकटा कशी काय पिऊन आलास? हा, माझा चांगला मित्र असताना तू एकटा जाऊन पिऊन आलास? हा, आपण एकमेकाच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होतो. हा, कधी तुला माझा आधार, कधी मला तुझा आधार, आपण एकमेकांना आधार देतो आणि तू मला निराधार टाकून एकटा दारू पिऊन आलास? तो बोलला, हो रे, मी एकटाच दारू पिऊन आलो, पण तुला सांगतो ना मन्या, तू माझा जीवलग आहेस, माझ्या जीवाभावाचा मित्र आहेस. हे बघ, तुला माझी शपथ आहे. मी बोललो, कशाला शपथ घालतो मला? नाही नाही, तुला माझी शपथ आहे, मी दारू प्यायलोय हे ना माझ्या आईला अजिबात सांगू नकोस. काय? मी दारू प्यायलोय हे माझ्या आईला अजिबात सांगू नकोस. मी बोललो, ठीक आहे, तू माझा मित्र आहेस, तू मला शपथ दिली, मी अजिबात तुझ्या आईला सांगणार नाही. मग मी काय केलं माहितीये? सरळ जाऊन त्याच्या बापाला सांगितलं.